नमस्कार पब्लिक, तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आमची सवारी चाललेली आहे खोपोलीला जायची. हे बघा मम्मी, गुड बाय, काळजी करू नकोस. सो आता आम्ही चाललोय कुठेही तुम्हाला कळणार लवकर ना. प्लॅटफॉर्मवर आलेलो आहे. हा बघू शकता भाऊ, माझी ट्रेन चालू आहे.
हा.
एवढं गरमी आहे पण काही सांगू शकत नाही.
गरमी, व्हेरी गरमी.
तर तुम्हाला पुढे केलं आम्ही ट्रेन मध्ये बसलेलो आहे, पण आता गर्दी नाही जास्त. तसं काय कधी हिने बघितलं नाही, अशी नाटक करायला लागली. नेमकं ट्रेन मध्ये बसलोय आणि पाऊस पडायला लागलाय गाईज. मगाशी प्लॅटफॉर्मवर आम्ही होतो तर इतकं गरम होत होतं आणि आता आम्ही एवढं पाऊस पडतोय ना, तुम्हाला दिसू शकतंय. लोणावळ्यामध्ये आलेलो आहे.
जस्ट ट्रेन उतरलो आणि आता चाललोय.
खूप पाऊस आहे पण थोडाफार पाऊस आहे. सो आता बघलोय. से हाय हाय. पाऊस चालू आहे. बिचारा म्हणे दमलास का? ह्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे ट्रेन ट्रेननी जायचा है ना. आणि सर्वात जास्त तुम्हाला सांगते, कितीतरी दिवसात ना आम्ही इथे ट्रेनने आलो, पण जास्त मेमरी हिला म्हणजे मिनूला माहिती आहे. मला तर लक्षात पण नाही की कुठून आलो कुठून गेलो, पण हे एक हिच्या लक्षात आहे सगळं. मिनूची मेमरी
ठेवावं लागतं. असे दोन मेमरी लॉस वाले असले ना की एक मेमरी शार्प वाला लागतं, लक्षात ठेवणार.
नाटक असावी, कारण मला लक्षात पण नाही की कुठून आम्ही इथून आलो कुठून नाही आलो, पण हिच्या लक्षात आहे. म्हणून कुठेतरी पाहिजे ना असं हुशार व्यक्ती.
आता
कंटाळीस का?
बेकार कंटाळा आलाय. बस नाही टायमावर. चिंचवड गावात आपल्या खूप बस असतात.
वेटिंग बससाठी.
चिंचवड गावात आपल्या खूप बस असतात. थांबलोय.
हे चिंचवड गाव आहे, ही खोपोली आहे. थोडस
समजून घ्यावं.
खोपोली नाही लोणावळा आहे.
हा लोणावळा आहे. मग इकडे लोक फिरायला येतात.
मग काय, वेट एन्जॉयला इकडेच इकडे हो, वेट एन्जॉय इथंच आहे मिनू.
जायचं का?
कशी का ते उज्जैनचं कॅन्सल करा ना एक दिवस.
शट अप. मी कॅन्सल बिन्सल नाही करणार नाही.
Shut up girls.
टमटम आम्ही गेलो विचार.
हाय हाय.
गाईज इथं रिक्षा ना जास्त पेक्षा टमटम हे प्रकार खूप जास्त आहे. टमटम.
हम्म.
आणि आम्ही बसमध्ये खोपोलीच्या बसलेलो आहे गाईज. तुम्हाला सांगू शकत नाही मी इथल्या लोकांना लिटरली असं कधी बसले नाहीत का काय माहिती, कधी ट्रेनमध्ये गाडीत एवढं धक्काबुक्की. शेवटी आम्ही लास्टच्या सीटला लिटरली बघू शकता. पेक्षा आमचं चिंचवड दुपटीने बेटर आहे.
हे चिंचवड बेटर म्हणजे खूप बेटर आहे. हे पन्नास साठ बस तरी आरामशीर भेटतात, इथं बस भेटत नाही.
बिचारा कंटाळा आहे म्हण्या.
पण त्याला त्याला फार इंटरेस्ट होता, मला यायचंय मला यायचंय. मग आता दुर्गेश कसं वाटतंय तुला? छान वाटतंय का?
असं वाटतं कशाला आलो.
हा. आता दुर्गेशला पश्चाताप होतोय की तो आला आमच्यासोबत.
तुमच्यासोबत कुठं मला पश्चाताप होतोच.
हो, नेक्स्ट टाइम मी येऊच नको.
हो ना, मग इथून तो काय म्हणतो? मोय मोय.
नेक्स्ट टाइम मी घ्यायचंच नाही तर.
नाही, मी तर येणारच नाही.
नाही नाही, नेक्स्ट टाइम नाही घ्यायचा, कॅन्सल दुर्गेश.
बघू आता वातावरण पावसाचं झालेलं आहे, नशीब पाऊस पडला नाही.
बस भेटली नाही, पाऊस पडायच्या आधी बस भेटली, हे आनंदाची गोष्ट.
हम्म बट आता भेटू पुढच्या.
नाही तर आज भिजणं सगळं सगळंच होतं वाटतंय. काय करू?
आम्ही आलेलो आहे आमच्या ठिकाणावर.
आमचं फायनली डेस्टिनेशन आलंय. आता आम्ही थांबलोय.
बिचारा कंटाळा गाडीत. परत येणार का
मला खोपोलीचं नाव घेतलं.
आता खोपोलीला? परत यायचं नाही
आता तो आयुष्यात कधी मला असं वाटत नाही की तो खोपोलीचं नाव घेईन की मला दीदीकडे जायचंय खोपोलीला.
अरे दीदी म्हणते निघा परत इथनच, ना जायचं उद्या.
का?
नो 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 नो, असं करू नका. आम्ही लय मेहनत
फायनली आम्ही आलोय दीदीच्या सोसायटीमध्ये.
सोसायटीमध्ये आलोय आता. फुल दमलेलो आहे एकदम, घाण बेकार दमलोय.
फुल दमलेलो आहे कारण गरम इतकं आहे ना डेंजर इथं. मला तर फार कंटाळून गेलाय.
संध्याकाळ झाली आहे. किती वाजले? सात वाजले.
सात साडेसात झाले.
पण इकडं नो.
वातावरण
अरे थांब ना, चेपवू नका ना. उलट करून
पप्पाने गेलता
अवतार बघा सगळ्यांचे.
कसला डेंजर घाणा होता.
घरात निघताना फुल एक्साइटेड हॅपी, आणि आता तुमची थोबड बघवत नाही आम्हाला.
काही पण दाखवती.
भेटू
घर आलेला आहे आपला, स्टॉप आलेला आहे.
वायरी.
आणि आता
फायनली आम्ही तिच्या घरी आलेलो आहे. आम्ही आलेलो आहे दीदीच्या घरी. से हाय.
हाय, मला वाटलं होतं इथं. हाय हाय हाय. कोण आहे ग?
बघा
हे बघ,
मने तर रुमाल लावून बसला होता.
मस्त.
मनाला म्हण ना परत येणार का?
मला विचार ना परत येणार का?
का?
आंघोळ कर जा गार पाण्याने.
से जेवणाची तयारी चालू झालेली आहे. मी बघा आमची सिस्टर, आम्ही आलो हिच्या घरी. से हाय कर.
हाय.
कसं वाटलं मी आलं?
छान.
बघू शकता ती आता पनीरची भाजी बनवते.
गॅस कमी कर आणि इकडचा पण कमी कर त्या साईडचा.
ते पनीरची भाजी. एवढं एक एक डबे घेणार आता करण्यापेक्षा.
कधी येते मला असं झालंय.
पिल्ला आणि आमचं बबडू कधी येते आमच्याला असं झालं.
तिला म्हणलं म्हणू माऊ येणार आहे. No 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 म्हणते. तिला वाटतं मम्मा कटू बोलते.
तिला सरप्राईज भेटेल ना आता कधी येते.
गाण्या पसरला म्हणे मेलाला का नाही का?
इकडे राहायची सवय म्हणून का
मावशी आहे ना, मावशी असं काय टेन्शन नाही वाटत मला.
इकडे काळजी घ्यायला असतात ना.
मावशी जाम भारी काळजी घेते तिने, माझ्यापेक्षा भारी घेते.
तुम्हाला माहिती नसेल खरी हिच्यासाठी आम्ही आलेलो नाही आहे. मेन उत्सुकता हिच्यासाठी आम्ही आलेलो आहे.
माझी बाबडी बबी आली.
बघू शकता हिच्यासाठी आम्ही आलेलो खास.
आटा खायला आवाज येत होती. आटा आड्या आटा आड्या.
से
इथं उभी राहा.
सी बबडी आमची आलेली आहे.
बाहेर ये.
इकडे इकडे से चिवली, हे माझे कपटू आलं. अगो माझे चोंटा.
ते मला घेऊन. अगं माझं पिल्लू कुठं गेली गं? माझी सोनी. हम्म, मम्मा किती लढत होती माहिती तुला?
सी खास आम्ही हिच्यासाठी आलेलो आहे.
मम्मा सोनू कोण आहे? मी तुझे कपडे नाही आणले का?
हिच्यासाठी खास आम्ही आलेलो आहे हिला भेटायला. बबली कुठे होती ग तू? आजीकडे होती. आमच्या मायराला सगळं येतं. काय काय येतं बोलतं दाखव बोलून.
A B C D.
Babdi ते तुला पोयम कोणती येते बोलायला? आ
A for
सांग.
ते तू म्हणतेस ना काय ते काय म्हणतेस, निशंक होई रे मना, बोल, निर्भय होई रे मना, अखंड स्वामी पाठीशी नित्य आहे रे मना, श्री स्वामी समर्थ मन, श्री स्वामी समर्थ, छत्रपती शिवाजी महाराज की जय कर, जय जय, हाय कर, हाय, हा इथं कर, इथं
बाबा.
ए बघा ही कशी मेकअप मेकअपसाठी चाललंय.
नाही, ते काशीद बीचचा प्लॅन केला होता ना, म्हणून म्हटलं येणार आहेत ना तुम्ही.
काय करते बोबडे तू? लिपस्टिक नाही आहे ती, फाउंडेशन आहे. लिपस्टिक. ही बघा कसम बिचारीच्या पॅन्टीवर सगळं सांडलं,
हे आमच्या जिजाचा मेकअप चाललाय, मेकअप आर्टिस्ट होणार आहे. नाही की नाही बाबू?
आता ह्यांचा काय प्लॅन मला काय माहिती नाही.
मेकअप केलेलं आहे.
त्यांनी रस्ता
बाहुली नाही. बघा बघा कशी चाललेलं आहे.
मला
हिला लाव, हिला मेकअप लाव, तिला कर.
मला ना
हा मेकअप आर्टिस्ट होणार तू शंभर टक्के मोठेपणी.
नाही, तुम्ही फिक्स होणार. परत मग उगाच नको.
चाललंय बाबूला मामाचा मेकअप करा. हे बघ, हे पल्ल, हा हे पफ पफ पडला खाली तुझा, सगळं माहिती आहे आम्हाला.
हो
पफ येतो. अरे परत पडला खाली. मामाला ना मामाचा मेकअप केलाच नाही. आता आमच्या मामाचा पण मेकअप चाललाय. आम्हा माऊ ते पण ती माऊ एकटीच बसली, ते पण ती माऊ.
मला बघा बघा
आमच्या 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 माऊचा पण मेकअप चाललाय.
साबण लावते.
तुला कोणी शिकवलं एवढं?
मला झालं
सो मंडळी सकाळ दुसरा दिवस उजडलेला आहे, सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही सगळे ना तयारीला लागलेलो आहे.
काय
बघू शकता तुम्ही सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. दीदी से हाय कर.
हाय.
ही आमची तुम्हाला माहिती
मनू हाय कर, हाय करते.
म्हणून
ए झूम करून दाखव ना,
म्हणून चड्डी नाही घातली.
झूम ना.
तुम्हाला माहिती नसेल मंडळी, आम्ही सकाळी सहा वाजता उठून लिटरली
सहा
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी चार वाजता उठली.
काय आ तू उठली असेल, मी सहाला उठली.
समज.
सकाळी सॉरी साडेचार ला उठलं सगळी.
हा
खाली पाहुणे आहेत.
उठून आम्ही भाकऱ्या केल्या, कारण हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा
आम्ही सक ही सगळ्यात जास्त ही
पाच भाकऱ्या
ना
ही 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 सगळ्यात लेट उठली आहे.
केल्या, पाच. बाकीच्या सगळ्या माझ्या
हा उठली
ही मुलगी म्हटली होती, ही म्हटली होती की मी सकाळी
बहिणीने.
ती बघ आपली वरती ना तर झुरळ जाऊन बसती.
पण ती काय उठली नाही.
ए
सो आता आमचे जिजू बाहेर जरा गेलेत, येतील ते, मग आम्ही निघू. कुठल्या बीचला ते तुम्हाला लवकरच कळेल.
का बीचचं नाव सस्पेन्स आहे का?
हाय हाय हाय. सो आमची ही छोटी तयार झालेली.
कशी आमची मॅ
काय कुठे जाणार आहे आपण?
आमची मॅडम पण तयार झाली. भूल
भू भू जाणार आम्ही.
हाय हाय,
टाटा काल आम्ही भूल चाललो. बाय कर, बाय
आता बाय, पुन्हा भेटू.
आज तिच्या मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी होती. कशी म्हणते हॅपी अॅनिव्हर्सरी कर,
हॅपी टू you कर, happy to you, happy to you कर, happy to you,
कर बाबू, happy to you करा.
Happy birthday,
happy birthday.
Happy birthday कर,
Minu Minu आपण दोघे एकत्र. Happy Birthday.
Happy birthday.
Happy birthday Myra.
ही अशी ना दगा देती, दगा, डायरेक्ट दगा.
धोका दे दिया इस लडकी ने.
हे दगा दगा दे दे दगा दे.
ती पण हा म्हणतीये बघा.
हे हॅपी टू यू नाही म्हणते.
सो आता आम्ही कोणतं बीच आहे? काशी बीच ना, काशी बीच मध्ये आलेलो आहे.
काशीद बीच. अजून म्हणजे दहा मिनिटं आहेत पोचायला आणि इथे सगळ्यांची हवा हालत टाईट झाली आहे. ही तर म्हणजे सोडूनच द्या, ती वेगळ्याच धुंदीत आहे.
तर बार बार पाठ
आमची चिमणी पण झोपली आहे
एक तर मागं झोपलाय.
आणि एक आमचा ही बघ हा असा मागे झोपलाय. <laughs> आणि इथे घाडगेबाई आणि इथे आम्ही आता वेट करतोय की कधी पोचतोय आणि कधीही पाण्यात उड्या मारतोय. <laughs> मारू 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 आपण पाण्यात उड्या मारू.
ह्या झाड बघ ना मीनू.
ज्यांची आज अॅनिव्हर्सरी आहे आणि त्यानिमित्त आम्ही फिरायला चाललोय, हो की नाही?
हो,
आणि ही सध्या not interested person झालीये. काय होते समृद्धी, जरा हवा टाईट झालीये. <laughs> लवकरच पोहोचतोय आम्ही. हे आम्ही खाल्लेले वडापाव <laughs> पिशवी तिथे ठेवली आहे.
फायनली आम्ही चाललेलो आहे बीचवर. सो हे आमची दीदी, हे आमचे जिजू. हाय करा, हाय हाय. हे आमची हाय.
ए आमची मनी पण हाय करते.
ए इकडे या. आईला मरणाचे पाय भासतायत,
एवढा ऊन आहे तर पाय नाही भाजणार. चला सो एवढा प्रतीक्षेनंतर टाचवर चल, टाचवर टाचवर
आईला हे पाय भासतायत जोर.
जरा टाचवर.
उन्हाळे नाही तर पडतील. आलेलो आहे. से हाय.
रेती जाम गरम आहे, पाय भाजणार आहे.
हा ए दाखव ना, ए
खतरनाक.
चला पटकन पाण्यात वल्ल व्हायला. ते भागतायत, पळत दीत पटकन. से हाय हाय. बिचारी आलेलो आहे. मिने हाय कर. शूटसाठी आलेलो आहे. लय भारी मोमेंटला आले. किती काळे पडलो,
हवा टाईट झाली यांची. आम्ही बीच मध्ये खेळून आल्यानंतर व्लॉगच बनवला नाही.
दमलो होतो.
जेवता भूक तर एवढी घाण लागली होती ना की जेवलो आणि झोपलो. आणि हे बघा, हे बघा, हात प्राणी हात प्राणी बघा अजून पण झोपलाय. हिची झोप झाली आहे, माझी पण झोप झाली आहे. आणि मागे एक असतो जो तो पण झोपलेलाच आहे.
झोपला अजून.
आणि आमचा सोनूला पण झोपलेला आहे. सो आणि आता अतिशय भारी गोष्ट झाली आहे, भली मोठी लाईन लागली आहे आम्हाला. कशासाठी?
गाडीत पेट्रोल टाक.
कांट बिलीव्ह की एवढी मोठी लाईन, एवढी भली मोठी लाईन आहे ही. मग आमचा नंबर येणार. आणि हे आमचे ट्रिपचे स्पॉन्सर,
दीदी हाय कर. हाय.
आमचे ट्रिप स्पॉन्सर हे दोन माणसं.
हाय करा.
आणि ही काय नाही, ही काय नाही,
मी कोणीच नाही.
ही पण कोणीच नाही. ही स्पॉन्सरची लेक आहे <laughs> जी आरामात आराम फरमावतीये. सो आता वाजलेत साडे दहा.
आणि आम्ही मावशीकडे आलो
आम्ही आलोय मावशीकडे.
आणि दीदीची अॅनिव्हर्सरी आहे, त्याच्यामुळे इकडं सेलिब्रेशन एक करायचं.
हम्म, आता इथं जास्त लाईट नाही आहे, त्यामुळे काही दिसत नाहीये, पण पुढे गेल्यावर दाखवतो.
दिसेल पुढे गेल्या दाखवते.
मावशीच्या घरी आम्ही आता जेवण चालू आहे.
पण खाली जरा सगळे त्यांचे पाहुणे जेवत आहेत. सो
आम्ही वर आलोय एका मेंबरला भेटायला. शोधतोय आणि तो मेंबर आम्हाला भेटलाय.
ही अशा प्रकारे कशी आहे तेजू कुत्रे.
तो मेंबर हात धुतोय.
ही ही माझी बहीण.
म्हणजे नसती आलीस तर नंतर आलीसच असतीस.
हाय कर हाय.
वा. जा काका
असं आम्ही ह्या प्रकारे आता घरात आलो आणि रात्रभर आम्ही काय झोपणार नाही आज.
तिकडे आलेलो आहे आणि आता इथे अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन होत आहे.
यांची काल होती.
मीनू ते तुम्ही.